नागपुरात एका पठ्ठ्यानं फक्त वाईनच चोरण्याचा प्रयत्न केला नाहीये, तर गल्ल्यातली रोख रक्कम आणि चिल्लर पण सोडली नाहीये. हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चोरट्यानं वाईन शॉपचं शटर वाकवून आतमध्ये प्रवेश केला. काउंटरमधील 4,87,000 रुपये चोरून नेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला अटक केलेली. महामार्गांवरील प्रवास वेगवान होण्यासाठी सरकारनं क्रांतिकारी पाऊल उचललेले आहे. 3000 रुपयांचा वार्षिक फास्टॅग पास आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 15 ऑगस्टपासून खासगी वाहनांसाठी नवीन फास्टॅग आधारित वार्षिक पास उपलब्ध होणार आहे. या संदर्भातील माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी दिलेली आहे. बुलढाण्याच्या वेडीमध्ये 8 दिवसांपासून स्मशानभूमीतील अतिक्रमण काढण्यात महिलांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. जिल्हा प्रशासनाचं पूर्णतः अन्नत्याग आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे 12 महिलांची प्रकृती बिघडलेली आहे. तसेच स्मशानभूमीच्या जागेवरील अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका या महिलांनी घेतलेली आहे. वाशिमच्या मालेगाव पंचायत समिती कार्यालयामध्ये ब्राह्मणवाड्याचे सरपंच gopinath nagre यांनी गटविकास अधिकाऱ्यांवर पैसे उधळले. गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना हप्ते न मिळाल्याने आणि पैसे मागितल्याचा आरोप करत हे पैसे उधळले. दरम्यान अधिकाऱ्यांची अप्रत्यक्षपणे पैसे मागितले असा आरोप यावेळेस सरपंचांनी केलेला आहे.
4 महिने झाले तुमच्या मागे हिंडून राहिलो मी. तुम्ही घरकुलाचे पैसे काऊन नाही टाकून राहिले? महिन्यापासून माझे पैसे सोडले नाही तर मी 4 महिने झाले प्रस्ताव देऊन राहिलो तुम्हाला.
3 कोटींचं बक्षीस असलेल्या जहाल नक्षलवाद्याला ठार करण्यात यश आलेलं आहे. नक्षलींचा नेता गरजला रवी चकमकीमध्ये ठार झालेला आहे. यावेळेस त्याची पत्नी अरुणाला सुद्धा कंठस्नान घालण्यात आलेले आहे. आंध्र प्रदेश पोलिसांना यश आलं असून 18 जून रोजी आंध्र प्रदेशच्या अल्लुरी सीतारामराजू जिल्ह्यामधील ही घटना आहे.